नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही रानभाजी बघा, करटूल आहे. हे करटुले पावसाळ्यातच येतात आणि हे आपल्याला आता रानामध्ये असं जंगलामध्येच वाढली जाते. आणि आता आपण ही कर्टुल्याची भाजी करणार आहोत. आता ही आपण कशी करायची ते पाहूया. आता प्रथम आपण ह्याला चिरून घेऊया. हे बघा, आता हे मी करटुलं चिरून घेतले आणि आता हे असं चिरून घ्यायचं आपल्याला पातळ पातळ. तुम्हाला जसं हवं त्या शेपमध्ये तुम्ही चिरून घेता. आता ह्याला लागणारं साहित्य बघू, काही जास्त लागत नाही. हे मी एक मोठा कांदा घेतला बारीक चिरून, मिरची, ओलं खोबऱ्याचं चव, हळद, मीठ आणि फोडणीसाठी तेल. हे बघा, आता आपण कढईत तेल तापायला ठेवलेलं आणि तेल तापलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी मिरची आणि कांदा घालायचा आहे. हा कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद घालून करटुलं घालायचं आहे. करटुलं कसं हे औषधी आहे, हे पावसाळ्यात येणारी भाजी आहे. हे बघा, आता कांदा परतून झालेला आहे. आता आपण याच्यात थोडीशी हळद घालूया. आता आपली हळद कांद्यामध्ये मिक्स झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये करटुलं घालायचं आहे. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यात मीठ घालायचं आणि वाफेवर आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. ही बिना केमिकलची भाजी आहे, पावसाळ्यात येणारी, त्याला काहीही लागत नाही, औषध मारणं वगैरे काही नसतं. त्यामुळे ही पावसाळ्यात आणि कधीही मिळत नाही पावसाळ्याशिवाय. तर आपण ह्याला मीठ घालूया चवीनुसार. आणि बारीक करून मध्यम आचेवर आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि ही वाफेवर शिजते, तिला पाणी घालायची गरज नाही. आता तुम्हाला त्याच्यामध्ये काय आणखीन डाळ, बटाटा वगैरे काय घालायचं असेल तर घालू शकता, पण ही अशी व्यवस्थित छान लागते भाजी आपल्याला. हे बघा, आता हे करटुलं आपलं असं मधून अधून हलवत राहायचं, म्हणजे चांगली वाफेवर शिजली जाते. आणि मग आता आपल्याला खोबरं शिजले ना की मग वरून खोबरं घालायचं. आधीच खोबरं घालायचं नाही, मग ते सगळं कढईला आपल्या पातेल्याला भांड्याला चिकटतं आणि करपतं. आता आपल्याला थोडं अजून एकदा वाफ आणून द्यायची. हे बघा, आता आपलं करटुलं शिजलं आता चांगलं, तसं चांगलं शिजलेलं आहे बघा. हाताने सुद्धा असं हे केलं तरी तुटते असं. आता आपल्याला याच्यामध्ये खाऊन घेतलेलं खोबरं घालायचं ओलं.
खोबरं जास्त पण नाही घालायचं, थोडंसंच घालायचं, कारण का ते सगळं मग खोबरंच लागेल आपल्याला. तर हे बघा, हे खोबरं आपल्याला घालायचं, एक वाफ आणायची आणि बंद करायचा गॅस. हे बघा, आपली कर्टुले chi bhaji खाण्यास तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे बघा, आता ही कर्टुले chi bhaji तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.